हे व्हिडिओज ना एक जूनचे आहे. माझ्या वडिलांचा वाढदिवस होता आणि आम्ही त्यांचा वाढदिवस आहे म्हणून जेवण वाटायचं ठरवलं होतं, म्हणून मार्केटमध्ये गेलो होतो. व्हेज पुलाव बनवायचा होता आम्हाला. खूप जास्त लेट अपलोड करते कारण की पप्पांच्या वाढदिवसालाच व्हिडिओ अपलोड केली होती, नंतर काय केलंच नाही, रेअर एक दोन केले असतील. परत गावी पण गेले होते, माझ्या मोठ्या भावाला बेबी झाला, त्याचा व्हिडिओ मी उद्या अपलोड करेल, मिनी व्लॉग. तर हा पप्पांच्या वाढदिवसाचा व्हिडिओ आहे. आम्हा आम्ही ठरवलेलं की पप्पांची इच्छा होती म्हणून सर्वांना जेवण वाटायचं. क्रिशा बघा पप्पांना कशी भरवती आहे आणि त्यां त्यांच्याच ताटामधलं पण खाती आणि त्यांना पण भरवते. क्रिशा इतकी जास्त मिस करते ना पप्पाला, एक दिवस पण असं होत नाही की बाबा बाबा करत नाही. सर्व आम्ही आवरलं, भावाने आणि मी सर्वेच हेल्प करायला होते, सोनाली माझी फ्रेंड, घरातले सर्वे. नंतर जेवण वगैरे देऊन आलो आणि रात्री भावाने केक आणला आणि मिरवान बघा कसा बाबाला केक भरवतोय आणि इतकं त्याला हॅप्पीनेस वाटत होतं ना, आणि असं बोलत पण होता फोटोला बघून की आता कोण केक कापणार, कोण केक कापणार. आणि हा तेरा दुसऱ्या दिवशीच तेरावा पण होता. प मग नंतर पंडित वगैरे आलेले, मग भावाने वगैरे आम्ही सर्व एकदम सगळ्या गोष्टी प्रॉपर केल्या. चौदाव्या दिवशी ना ग गणेश पूजा ठेवली होती घरात, मग ती पण चांगली झाली पूजा, सर्व सर्व केलं एकदम प्रॉपर. क्रिशा आणि मिरवन इतके मिस करतायत ना पप्पाला. सर्व पूजा वगैरे झाल्यानंतर क्रिशा बघा पप्पाच्या फोटोला बघून इतकी माया करत होती ना, अशी गळ्याला लावून घेत होती फोटो आणि बाबा बाबा करत नुसती रोज मिस करते. थोडा वेळ लागेल पण होईल. आता बावीस दिवस झालेत पप्पांना जाऊन, खूप आठवण येते त्यांची.